सरपंचाच्या कामाला काही जायला पुरत बाबा, त्याच्या वावरातले हरणं आहे, असे हरणं हरले आहेत, असे वापस येतात, असे पोटा दुखू राहिले माझ्या हरणं हरणं. आपण आता सरपंचाच्या शेतामध्ये जाणार नाही बाबा कामाला.
काय होत नाही ना रे, गंमत गंमत हाणायचे हार ना, मग झोपून राहायचं रातभर. फुकटची रातभर भेटते ना, एवढं तुला समजत नाही का बोंगाडे?
सरपंच सोपा आहे का? तो रात्री दोन तीन चक्र आणतो, हरणं आणतो का झोपला, हे सगळं पाहिलं तो सरपंच रातभर हिंडतो इकडे तिकडे, असं हरणं बी हिंडतो इकडे तिकडे. म्हणजे सोपं वाटलं काय? सरपंच रातभर येतो, असं ते फुल काम करून घेतो. कालच मी ते झोपलं होतं, ते सगळं सापडलं मी तिथे. पण रातभर देऊन राहिला तो सरपंच लय आगाऊ सरपंच आहे. सारे पुरले पण सरपंच नाही पुरला भाऊ. सरपंचाच्या कामाला जायला काय पुरत नाही बापा. सरपंच रातचा बी हिंडतो, रातचा बी इकडे तिकडे येऊन पाहतो बाबा तो. नको बापा सरपंच काम द्या. सरपंच इतकं बेकार माणूस ना, का गावात कोणी? काल मी त्याच्या हाती सापडलो आणि झोपत होतो, मला पाहायला गेलो तुम्हाला पाठीमागला, आता तुम्हाला रोजदार देत नाही माहिती. लोक पुरले पण सरपंच नाही पुरला भाऊ.
कधी येऊन ते सरपंच तुझी गॅरंटी नाही बा. तो सरपंच लय आगाऊ तो, कधी रातचं बी हिंडतो तो, रातचं आपला पाणी हिंडतो तिकडं कुठं बी झोपेला असलं तर.
हे ते सरपंच जाऊ द्या, पण शेतामध्ये एक नवीन कांड व्हायला.
अरे काय पाहिलं तू शेतामध्ये, काय पाहिलं?
ते शेतामध्ये ते गुंफा बघून ते म्हातारं असं मस्त झांगड कुत्ता झाली त्याच्याला. रोज झोपत एका मग शेती जवळजवळ झोपते. वावरात मस्त जंगल में मंगल करू राहिले ते बुडानबुडी. आणि डोळ्यानं रात्री माझ्या पाहिले होते, मस्त उघडे पडेल होते ना, असे एका बरोबर चढत होते, खालीवर होते, खाली म्हातारी बुड्डी खाली आरडत होती, बुडावर होतं, ओरडत होतं बुडं, बुडा असं काका आवडत होतं बुडीला.
हो आणि आम्ही पाहत होतो राव. आम्हाला माहीत झालं ते बुडानबुडी शेतामध्ये मस्त जंगल मंगल करू राहिले तिथं. हो हो बुड्या. हा, त्याने काय असं काही सांगितलं ना भाऊ?
बुडानबुडी कसं सांगणार आहेत? आम्ही जंगल में मंगल करतो, मस्त चढतो एकमेकावर आणि मस्त आईश करतो, उघडे भम पडतो बुडानबुडी, असं सांगणार आहे का तुला ते बुडानबुडी? हा नाही म्हणजे.
मला नाही वाटत बा बुडाबुडी असं करते म्हणून. शरीफ आहे बुड्ढी, शरीफ आहे, असे कामं नाही करणार बाबा ते शेतामध्ये.
काय माहित घंट्या, मी चोरून पाहिलं वावरामध्ये मस्त बुडानबुडी आईश करत होती, मस्त उघडे भंप पडेल होते दोघं जण एकमेकावर. तर असं चालू होतं त्याचा गेम, मी पाहिलं ना. हो, काय नाही ते मी पाहून डोळ्यानं पाहिलं मिळालं. तू चाल माझ्यासोबत वावरात, मस्त बुडानबुडी नंगी पडेल असते ती, दोघं जण मस्त असे आईश करू राहिले बुडानबुडी घंट्या.
घंटे मग तो मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून आणायचा नाही तर फोटो काढून आणायचा. तुला जमत कसं नाही रे गांठे?
अरे घंट्या, तुला त्याचा व्हिडिओ बनवायला पुरला असता, मस्त ब्लॅकमेल करायचं असतं त्याला बुडानबुडीला. तुला कामच करायचं काम नाही, मग बुडानबुडी फक्त ब्लॅकमेल करायचं आणि पैसे घ्यायचे. जायचं काम नाही मग.
आज काय आपणच डबल आज वावरात, मग कोणीच डायरेक्ट जाणं शेता वावरामध्ये जाणं आहे. मग बुडानबुडी असते तिथं, मग त्याचा व्हिडिओ काढतो, फोटो बी काढतो आणि त्याला ब्लॅकमेलच करतो, मस्त पैसे उकळतो दोघं मी आता. हा घंटे मस्त पैसे उकळतो हो, बेहतरीन असा व्हिडिओ काढ, नंगा व्हिडिओ काढतो त्याला, मस्त बुडानबुडी अशी एकामेकावर चढले तिथं व्हिडिओ काढतो मी त्याच्यावर. काय माहिती असं करावं लागतं, म्हणजे असं होतं म्हणून. हा मी करतो ना मस्त व्हिडिओ काढून दोघा जणांनी काढतो व्हिडिओ, नंगा व्हिडिओ काढतो मी आता, असा लांबा लाचका व्हिडिओ काढतो, हा जवळजवळ फोटो बी काढतो, व्हिडिओ बी काढतो.
आज काही हुकलंच नाही पाहिजे, व्हिडिओ काढून आला पाहिजे तो गावामध्ये उद्या.
चला माझ्यासोबत आज त्यात मस्त दोन कोपरे दोन बाहेर टाकतात आणि मस्त त्याचा गेम सुरू असतो बुडानबुडीचा. मस्त आईस का जंगल मंगल करते ते, नंगे होऊन मंगल करते दोघं जण बाबा, ते खूपच आईस करते ते. बुडानबुडी जवान झाले सारखे आईस करू आले ते. मस्त देऊन टाकतो वरून, मस्त बुडा असा भोंगळ फटक असून बुडी बी भोंगळी फटक असते, मस्त आईस करते दोघं जण ते, खूपच आईस करते बाबा ते. रातभर चालतो गेम त्याच्यावर, मी डोळ्यानं पाहतो त्याचा गेम.
व्हिडिओ काढून असा पद्धतशीर व्हिडिओ काढून आण, मस्त पाहते ना आपल्याला इकडे आला व्हिडिओ आणि त्याला बुडान बुडीला ब्लॅकमेल करता येईल आपल्याला, त्याच्याकडून पैसे उकळता येईल. असा लंबा लाचका व्हिडिओ काढा, जवळ जाऊन व्हिडिओ काढा त्याच्यावाला आणि बुडान बुडी पकडत त्याच्यात आणि मग सांगायचे त्याला बुडान बुडीला, मग त्याच्यात पैसे उकळायचे.
मला असं व्हिडिओ काढायचं असं होतं, रात्री रातभर त्याच्याकडे डोळे शेकले पाहत त्याच्याकडं असं सुकावलं मी सुकावले ना गेम पपू नंगा गेम पपू बुडा बुडीचा आणि बुड्ढा बुड्ढी असे जवानपरासारखे एकमेकावर चढत येणार रे बाबा. ते पाहिले डोळ्याने पाहिले त्याला मग डोळे असे तृप्त झाले, तृप्त तृप्त तृप्त. व्हिडिओ काढून
जा मग लवकर जा मग, निघ आता. दिवसेंदिवस हे बुढे लयच बैकू राहिले कडे. हां, लयच आईस करू राहिले बुढे बुढी. याला सबक
बुडा गावरान तूप गावरान कोंबडी खायले पाहिजे ना मस्त. आता आता करू आले बुडं सटासट.
बुढे लयच आईस करू राहिले बाबा. बुढ्याला काय बाबा, बुढं मस्त कपडे किपडे काढीत आणि चढ रोज गेम करत रे बुढं. अरे या म्हाताऱ्याला काय करायचं या म्हातारपणी? हा.
आला मोठा, आता इकडे जाऊ राहिलं, मग भांडं फुटलं गाड्या. हां मोठ्या ना इकडे झाला मोठ्या.
डॅनी, डॅनी माझ्याशी खोटं बोलला तू डॅनी. डॅनी रे, असं नाही करायला पाहिजे रे डॅनी.
अरे मोठा, मी काहीच खोटं बोललो नाही तुला. अरे मोठा नाही ना खोटं, मी खोटं नाही बोललो तुला. तुला असं कसं खोटं बोललो मोठा मी?
ते पाटलाला काय सांगू तुला, मग मोठ्याला वावरात घेऊन जा. आणि तू काय सांगितलं पाटलाला मला सांग बरं. हां, लय हाकून लागली, ताप आली. डॅनी, तो पाटलाला काय सांगितलं रे? बुड्यानं सोडलं म्हणजे तुमचं काम. हां, आता काही बुडं तुमच्या कामाला येत नाही. डॅनी, असं कोण खोटं बोलला रे तू? हां, सांग बरं मला तू. अरे मला कामाची गरज आहे रे. हां, तू खोटं बोलला पाटलाला. पाटील किती शकला माझ्यावर. हां, पाटील म्हणजे खोटं बिमार बोलले मोठा. हं? डॅनी, किती चाटा मारला तो पाटलाला सांग बरं. हां, किती पाटला मार चाटा मारला पाटलाला?
हा तसा विषय नव्हता तो. अरे तू ऐक ना मायावलं मोठा. अरे तू ऐक फक्त मायावलं, मी तू सांगतो ना सगळं काय काय झालं तर. मोठा तू ऐक ना, आपण दोस्त आहे ना, ऐक ना.
आणि रोजदारी बुडली मायावली, मग रोजदारी झाली असती ना कशी बी. हां, तू कशा चाटा मारतो रे डॅनी? अरे पाटला कशाला तो चाटा मारली? मग रोजदारी बुडली डॅनी. रोजदारी कशी मला आली असती, रोजदारी बुडली ना. आणि अरे तुमच्या कामाला येतो मी आणि तू मला चाटा आणतो. हां, असं कसं रे डॅनी? हां, मला तो अभ्यास कसं रे डॅनी?
अरे मोठा, मला मेळ जमीन होता रे. हां मी लय सटसट करायला लागलो होतं रे मग आता. हां तुझ्या जमिनीला मेळ तर मोठा, माझ्या जमिनीला मेळ, तू ऐक ना माझ्या मोठा, तू धोका देणार नाही मी मोठा. हां मला डबल डबल येत नव्हता म्हणून तू खोटं बोललो मी. कोण एवढा रागी भरला रे मोठा तू? हां सांग बरं.
हे तुला खरं बोलायला काय जात होतं? हां, मोठा तर असं अशी गोष्ट आहे तुला मी का सांगतो असं म्हणत मी सोडून दिलं असतं ना ते. हे तुला असं माहीत होतं तो माझा जमणारे मिळ, मग तू काय आज वावरात येऊ नको. मी कशाला आला होतो मध्ये मध्ये आला होतो डॅनी? सांग बरं. हां हां, तू लय खोटा डायना डॅनी, एवढं खोटं बोलून इकडं का?
मी तुला सांगणार होतो मोठा, पण मग अचानक माझ्या तोंडातून निघून गेलं पाटलासमोर. मग काय करू मग त्याला सांग बरं. हां गेलं एकदा निघून निघून गेलं मोठा. काय आता एवढं राग धरू नको मोठा. आता ते सगळं ठीक झालं ना, मग मी सांगितलं खोटं, आता जाऊ दे ना एवढं वेळेस. आता आता माफ कर मला एवढं. आपण मा मा मेळ जमला ना चांगला, रातभर झाला ना मा मेळ. हां मस्त जमलं ना मेळ. हे असा मेळ जमत नसतो मोठा. अरे जमलं मला सटसट करत होतं रे यार, मला करणंच होतं कोणाला ना कोणाला. मग जमलं दोघं रातभर होतो, नंगे पडलो होतो आम्ही तिथं. हां रातभर आमचं खुमाळा खुमाळी झाली ना, मग चांगलं जमलं ना मोठा. हो.
रातभर खेळ झाला मोठा आणि मग सकाळी आलो घरी आम्ही मग. हो, तो पकडला आता बॉम्बला आला, तू पण आता पकडलं मला. हां, काय करू मोठा?
हे कराबद्दल काय नाही डॅनी. हां, तू रोज घेऊन जायचं गुंफीला, मी काही म्हणणार नाही तुला, पण मग खोटं तर बोलू नको ना डॅनी. अरे खोटं धडधड खोटा बोलला ना तू माझ्यासोबत. मला चालून बोलून सांगणार डॅनी, मग मला गुंफीला यायचं म्हणून मी तुला नाही म्हणणार आहे का? मला सांग बरं. हां, तो कधी नाही म्हणलो गुंफीला यायला मी. हां, तो खेळासाठी नाही म्हणलो. अरे तो जेव्हा जेव्हा असं गोष्ट होती तू करतोस ती, कोणाला कोणाला करतोस तू ती. नाही आम्हाला पाटील घरी हो, पाटील मोठं तुम्हाला आगवण लागली, संडास लागली, मग आकाश काय तुमची तब्येत, तर आम्हाला समजलं डॅनी तो तो कारस्थान म्हणून हे सगळं मग रोजदार बुडवली तो डॅनी. आता मग सांग बरं, मग रोजदार जरी तू भरून देतो मला सांग बरं.
मोठा तसं नाही रे यार, गेलं माझ्याकडून खोटं बोलले, आता काय करू? हां, सांगितलं गेलं तर तोंडातून निघालं गेलं गेलं. मग गुंफीन मला चांगलं जमलं राहते. हो, एकदम जबरदस्त झालं. मग रातभर रातभर गुंफी आणि अशी मी भोंगळी करू करू हाणली ना. हां हां, अरे कपडे काढून टाकले सगळे मी. मस्त लगे रातभर झालं, डोळा डोळा लागला नाही ना, रातभर केलं मी तिला. आता उद्यापासून तू चाल माझ्याबरोबर, जाऊ दे आता, आता नाही घेणार गुंफीला मी.
हे मोठा डॅनी, तू रोज गुंफिला नाही, मी तुम्हाला काही म्हणणं नाही, पण मला सांगून जाणार डॅनी. हां, मग सांगली माहिती असेल मग मला पाटला सांगता येतं तसं. आणि तो आम्ही तर मॅच दिला जमवून. हां हां, तू माझ्यापासून तुला पूर आला असं कसं डॅनी मला सांग बरं. अरे मग रोज बोलला ना, मग मा रोज आता तू भरून देतो का? हां, गुंफीन तू दोघं जण भरून देतो मग रोज. हां, मला लागतो ना ते खर्च आजाल पैसे लागते ना, मग पाटला दिले असते ना.
अरे मोठा, कधी कधी निघतं रे खोटं. हा, सगळ्याच गोष्टी खऱ्या बोलल्या जात नाही ना, कधी कधी निघतं ना मोठा, खोटं निघतं ना रे, काय करू? झाली यावेळेस माझ्याकडून झाली चूक, याच्यानंतर नाही खोटं बोलणार रे मोठा.
रात्री जमलं मग चांगलं. हां, गुंफी आणि ना भोंगी करू करू आणि मग मोठ्या तो हां रातभर काही झोपला नाही बिचारा आणि गुंफीला काही झोपू दिलं नसन. हां डॅनी, तुला अक्कल पाहिजे. अरे तुला गावऱ्या पुढे गेल्या 60-70 वर्ष झाला, अरे तुला कसं कसं जमतं हे? हां हां, तो म्हातारा झाला नाही तू आता, एवढं नको नादी लागून तू एखादी मरशीन तू गुंफीन तू. हां, अरे असं नाही नसतं करत डॅनी.
मोठा तू ते नको विचारू काय केलं काय नाही, पूर्ण तमन्ना पूर्ण करून टाकली मी आता. गुंफीला असं वाकडं तिकडेच गेलं होतं. हो, रात्री पूर्ण जिरवली ना त्या गुंफीची मी. हां, भोंगळं करू करू जिरवली ना तिला, अशी झोपू दिलं नाही रातभर, झोपू दिलं नाही तिला. हा, उलटं पालटच करीत रातभर तिला. हो.
तर काय करू राहिला मग?
आता मस्त आता दिवसभर रातभर रात गेली जागण्यात, आता मस्त सट झोपून झोपून राहतो मी आता, आणि मग उठतो संध्याकाळी उठतो.
मग डॅनी तुझ्यासोबत गुंफी असला तुला का डोळा डोळा लागणार आहे? तू झोपलाच नाही रातभर.
मोठ्या, अरे एवढं गरम होतं की पुरे कपडे काढून झोपलो मी, आणि तिथं गरमी पुन्हा अंदर गरमी, असा घाम गळे टप टप गुंफीन मी असं ओलपच झालं होतो आणि मस्त झालं ना आमच्यावाला खेळ, त्याच्यामुळे असं गरम झालं होतं अंग शरीर, असं घाम गळत होतं अंगातून.
डॅनी ते मला काही सांगून पुरं कपडे काढले, तिथं गरमी झाली होती, पण आता तो झालं ना, आता मी येतो. आता तो लय खोटं बोलला तू माझ्यासोबत खोटं, मग रोजंदारी बुडवली डॅनी तो. हां हां, पाटला मला फिसकला पाटील माझ्यावर, असं नसतं खोटं बोलायचं. आता जातो मी आता, याच्यानंतर खोटं बोलू नको डॅनी. हां, तू सांगतो मराठी सांगून ठेवतो.
हे मोठा सगळ्या गावात करतो काय कोण बाबा, हो मोठा लयच मोठा गुंफीचं मागच्या सगळ्या गावात करतो काय कोण बाबा, हे मोठा अवघडच आहे मोठा बाबा हो. पण आता जाऊ द्यावेळेस आता झालं ना आपलं जमलं ना, मस्त अंग मोकळं झालं ना.
मला नका सांगू तुम्ही रा कॉलेज फकवायचं. तुम्ही ते रातभर आले ते झोपू देत नाही तिथं. मस्त तुम्ही उड्या मारत राहता बाजारून, चुम्मे घेतात माझ्यावर रातभर. मला काही झोप लागत नाही ना. आणि आणि करीता बी माझ्यासोबत चांगला चांगला व्यवहार बी करीत नाही.
नाही म्हणून राहिली का चाल ना मग, कशी रात जाते तर कळत नाही माणसाला. हां, तू असलं मला करमते ना तिथं, मला जर अंधार अंधार असल्यामुळे करमत नाही तिथं, तर तू असली तर करमत मला तिथं. तू चाल बरं चाल बरं, असं नको म्हणू बरं. मग चाल ना, तुला मी राणीवर ठेवलं तिथं, चाल ना तुला मस्त तू आईस करतो ना तिथं. हां.
मी येत नाही बाबा वावरात. तुम्ही रातभर डोळ्याला डोळा लावू दिले नाही, झोप येऊ दिली मला रातभर. मी नाही येत बाबा राहते शेतामध्ये तुमच्या वावरात तुमच्या सोबत. झोपून राहावं लागलं घरी आणि डोळ्याला डोळा रातभर लागू देत नाही ना. तुम्ही ना आता म्हणता चला तुम्ही शेतात राखवाली करायला, वादरी फादरीची गरज नाही, काही नाही. मी नाही येत वावरावर, तुम्ही रातभर काही झोप लागू देत नाही ना.
बोलून कोणी चालते का? हां चाल ना चाल ना, मस्त आईस करून दोघं जण शेतामध्ये राखवाली करता करता. हां चाल ना चाल ना.
मी नाही येणार बाई वावरात. हा, मला रातभर झोपू दिलं नाही तुम्ही, मला झोपू दिलं नाही, काही नाही. मला नाही राखवाले फाकवाले करायला तुमच्यासोबत. तुम्ही आपलं रातभर माणसाशी चुम्मे चुम्मे घेत राहता आणि इकडून तिकडे तांगड्या टाकता आणि मला झोप येऊ देत नाही ना. आणि मला रातभर तर झोप येऊ दिले का तुम्ही?
चाल ना अशी काय म्हणते? हां रातभर तर मग खेळत खेळ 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 खेळावंच लागत असतं माणसाला. अंग गरम झालं तर थंड करावंच लागत असतं. हां मग सगळं अंग ताटून येत आता येतं माणसाचं.
येऊस तर गोड गोड बोलता आणि सगळे तिथे गेले की सगळे कामं करून घेता आणि बाई माझ्याकडून तुम्ही. हा मी कपडे तर धुता धुता तुम्ही अंगावर दर्शक बी. हा तुम्ही तिथे गेले की तुमचं वळ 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 सुरू होऊन जाते, झोपत झोपत तरी होते ते तुम्ही.
चाल ना काय होतं मग, वळवळ करावंच लागत असते ना. हां माणसालाच वळवळ करीन ना. हां तू दुसऱ्या कोणाला करीन का मी, मला सांग बरं.
तुम्ही माझ्या अंगावर आता एक कपडा तरी ठेवला होता का? हा सगळं तुम्हाला करून टाकलं, सगळं घाम आलता माझ्या अंगावर, सगळं चिकट चिकट झाला होता ना. घरी आल्यावर मला आंघोळ करावं लागली ना. हा मला असं नाही होत.
अहो मग कपडे तर काढावं लागत असते ना. कपडे काढले तर चांगलं जमन ना. हां मग सगळं अंग मोकळं होतं ना माणसाचं. घामे आला किंवा माणसाचं अंग मोकळं होतं ना. हां चाल बरं तू, चाल बरं, चाल चाल बरं, अशी नको म्हणून आजचे दिवस चाल.
जा बाई, मला नादी लागून लावू नका. दिवसभर मी झोपून होते. तुम्ही रातभर रात्रीची झोप येऊ दिली रातभर चांगली, आणि आता दिवसभर झोपून होते. सगळं अंग ताटून आलं माझ्यावाला सगळं. तुम्ही अंग मोकळं करून टाकलं माझ्या सगळं. हा माझ्या अंगावर रात्री तुम्ही कपडा नाही ठेवला होता का? हा एक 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 करून सगळे कपडे काढून टाकले आणि सगळा घाम आला अंगाला माझ्यावाल्या. हा
अहो त्याच्यातच आनंद असतो ना, मग दुसरा आनंद कोणता असतो माणसाला? हां चाल ना व, चाल चाल, अशी काय करते लाज ते कोणाशी तू, चाल ना चाल चाल.
आणि मी तुम्हाला सांगू राहिले ना, मला नादी लावू नका आजचे दिवस. मला सगळं सर्दी आणि दुःख, अंग दुखू राहिले सगळं. जा बरं तुम्ही बाई इथून.
चाल ना व, अशी कोण लगे मटमंगळवाणी करू आली लगे लयच भारी भरायला लागली काय लगे? हां हां तू एक तर तो नवरा नाही घरी, मी आहे ना तुला मोकळं चाकळं करतो ना, चांगलं राखण राखण करता करता.
बाई तुम्ही येईन तिथे डुकरं येईन, डुकरं देईन, आपलं ढोंडुकली देईन, तर मग मला भीती वाटेल डुकराची.
मग मी आहे ना, मी आहे ना तिथं. मग मी असल्या डुक्कर कशाला येईन तिथं मी असल्यावर? हां हां मी एवढा मोठा डुक्कर तर चढ तुला वाटत नाही का?
बाई तुम्ही स्वतः का डुक्कर समजता काय म्हातारपणी गाव?
मला तसं म्हणायचं नाही अगं. मग मी एवढा माणूस असल्यावर तुला काय काय डुक्कर येईन तिथं?
एवढे म्हणून राहिले, चला बरं मग आता चला लवकर जाऊ मग आता अंधार पडायच्या आधी लवकर जाऊ, डुकरं येते तिथं.
अंगाशी आता कशी झाली, आता कसं मला खुशी झाली, चाल बरं.